स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अ, नाव सांगा.
पवन हनुमंत राऊत.
अ, गावाचं नाव?
राऊतवाडी हो.
राऊतवाडी. अ, वय
वय माझं आता अठरा पूर्ण आले.
अ, कुठल्या बैलावर आला आज
आज अं, आहे की आपला आज बैल आहे. हा बैल आहे हो.
अ, चिक्याबरोबर अ, बरं तू अ, या बैलगाडी क्षेत्रात कधीपासून आहे?
बैलगाडी क्षेत्रात मी दहा दहावीला होता तेव्हापासून आहे.
आता किती वर्ष आलं तरी?
आत्ता क तरी एक सहा सात वर्ष आलं सात आठ वर्ष आलं.
अ, कुठली कुठली गाडी हा- हाकली आतापर्यंत?
बरंच हाकले तरी. सगळ्या
अ, टॉपची कुठली बैल आणली?
टॉपची सगळे आणलेत आता ते- आता तर टॉप सध्या टॉपलाच सगळे टॉपलेच आणतोय.
सध्या टॉपला.
हा.
अ, तू ह्या क्षेत्राचा नाद केव्हापासून लागला तुला तरी?
या क्षेत्राचा नाद म्हणजे बारीकपणापासूनच आहे.
बारीकपणापासून आहे.
हो.
अ, घरी बैल वगैरे आहेत का
घरी आहेत एक वासरू आहे, एक बैल आहे हो.
बैल आहे अ, पळतंय का ते?
हा पळतोय ना चार बैल वासरू पळितो आणि आपण सेकंदाला किंवा मैदानाला हाणतो बैल बिंदोडला बी आणतो बैल कुठे बी आणतो असं काय नाही.
पळत बरं अ, तू आता सेकंदाच्या घाटावर अ, बैलगाडी आणतो अ, घाटाला वगैरे आणली का?
हो. हो आणलेले ते घाटाला बी.
अ, कुठल्या घाटावर आणली?
अं, याला पठारवाडला आणलेले मुळशीत आणलेले.
अच्छा आणि बिनजोडला
बिंदोडला पण आणलेलं आहे करंजगाव मुंबईला
मुंबईला आणली?
हो.
अ, बरं तुला ह्याच्यामध्ये भीती नाही वाटत का?
नाही आता तो शे पहिल्यापासून नाद लागलेला आहे मग त्यामुळं.
अच्छा अ, बरं तुझा आता ह्या बैलगाडी क्षेत्रात अ, तुला धोका वाटत नाही का?
नाही धोका तर नाही वाटत.
काय विमा वगैरे काढलाय का?
हो काढलेला आहे.
काढायला पाहिजे का नको?
काढायला पाहिजे कारण ते एक आपल्यासाठी चांगलं आहे.
अच्छा अ, घरचे काय म्हणतात गाडी आणण्याबद्दल?
घरचे नाही घरच्यांचं सगळं सहमत आहे त्यामुळं काय घरचे काय बोलत नाही आता.
अच्छा अ, पुढं काय म्हणजे तुझं पुढचं काय भ- तू गाडीच आणणार का अजून काय करण्याचा विचार आहे?
हो नाही आता पुढं बघू चाललंय काम वगैरे करायचं का सगळं करायचं.
काय? अ, म्हणजे हा नाद जोपासणार का तू?
हा हा नाद तर मरस्तेपर्यंत जोपासणार.
अच्छा.
कारण आपल्या रक्तातला नाद आहे म्हणल्यावर तेवढा तो जोपासलाच पाहिजे.
अच्छा अ, बरं बैलगाडी अ, बद्दल तुझं काय मत आहे म्हणजे की आपली bailgadasharyat अ, आता पाच सहा वर्ष आलं चालू आली अ, ह्याचं पुढे भविष्य कसं वाटतं म्हणजे काय वाटतं तुला?
हो याचं पुढं भविष्य म्हणजे असं हे म- नवीन पिढीने त्याला साथ दिली पाहिजे.
अच्छा बरं हम्म, आता काय ह्याच्यामधील काय विशेष कुठला बैल वाटला मावळ तालुक्यात सेकंदाच्या घाटावर अ, चांगल्या पद्धतीने पळतो किंवा तुझ्या आठवणीतला एखादा बैल सांग.
हम्म. विशेष विशेष तसं काही नाही आहे बैल तर सगळेच पाळतात पण कसं आता हे आता तो दुसरं वासरू आहे ह्यांनी फायनल केली मग ते सगळं विशेषच झालं.
हां अच्छा अ, धन्यवाद दादा तू आज सेकंदाच्या घाटावर बाईट दिली.
हो धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद जय महाराष्ट्र.